नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आजपासूनच एक चक्राकार दाब तयार सुरू झाला आहे आणि काही थोड्याफार प्रमाणात लो प्रेशर देखील 3 तारखेला तयार झाला होता, परंतु परत हा लो प्रेशर 4 तारखेला देखील 4च्या टायमाला आहे. तसेच शेतकरी मित्र, लो प्रेशर तसेच पुढे सरकत सरकत तो बंगालच्या उपसागरातून तसेच विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर याकडे जात आहे आणि याचा प्रभाव रोज प्रत्येक दिवशी हा 4, 5, 6 या तारखांना लो प्रेशर आणि चक्राकार या प्रवाहाची दिशा ही बंगालच्या उपसागरातून ही विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागामध्ये येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये देखील पाऊस हा 4, 5, 6 तारखेला पडणार आहे. परंतु हा पाऊस 7 तारखेला देखील परत शेतकरी मित्र, 7 तारखेला देखील या पावसाचे लो प्रेशर जास्त प्रमाण तयार होत आहे आणि बाष्पयुक्त ढग हे महाराष्ट्रात दाखल होत आहेत. परंतु हे 7 तारखेला फक्त ठराविक जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे, सर्व जिल्ह्यात पाऊस पडणार नाही. तरी 7 तारखेला परंतु तरी 5-6 जिल्हे तरी 7 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे 7 जिल्ह्यामध्ये. शेतकरी मित्र, 4 तारखेला अरबी समुद्रात देखील मंगळूर या ठिकाणी खूप ते पावसाळी वातावरण आहे. तसेच 4 तारखेपासून एक लो प्रेशर हा विशाखापट्टणम या ठिकाणी तयार होत आहे लो प्रेशर. तसेच त्यामुळं तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये चांगला जोरदार 4 तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 4, 5 या तारखांना देखील तेलंगणा आणि कर्नाटक या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच नवी दिल्ली, झाशी राणी या ठिकाणी देखील 4-5 तारखेला पाऊस राहणार आहे. तसेच 6 तारखेला हा पाऊस छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये देखील पडण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे. तसेच शेतकरी मित्र, 6 तारखेला तेलंगणा, कर्नाटक या भागातून महाराष्ट्रात पाऊस 7च्या टायमाला विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण आहे. परंतु हा पाऊस 7 तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे आणि लो प्रेशरमुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात 7 तारखेला पावसाची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि 7 तारखेपासून महाराष्ट्रात काही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ साईड आणि मराठवाड्यातील काही जिल्हे तसेच दक्षिण महाराष्ट्रामधील काही जिल्हे अशा याप्रमाणे 7 तारखेला पावसाचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, 7 तारखेपासून परत हा पाऊस 8 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पावसाचे प्रमाण राहणार आहे. 8 तारखेला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 9 तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे जास्त होत आहे. विदर्भ साईड, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचे संकेत हे 9 तारखेला देखील आहे आणि 10 तारखेला देखील आहे. परंतु 11 आणि 12, 13 या तारखांना थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु परत 14 तारखेपासून चांगला परत जोरदार पावसाला महाराष्ट्रात सुरू होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, 7 तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे हे आपण पाहणार आहोत. तरी आपण काळजी करू नका, पाऊस हा 7 तारखेला बऱ्याच जिल्ह्यात पडण्याची शक्यता आहे. तर 7 तारखेला सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट, लातूर, बीड, तर तुळजापूर, पेटी, लातूर, केज, बीडमधील केज, धारूर, परळी या भागामध्येच 7 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच परभणी, नांदेड आणि हिंगोलीचा काही भाग, तसेच उमरखेडा, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 7 तारखेला. आणि उमरखेडा या भागामध्ये 7 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस याच्या काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, औसा, लातूर, बर्दापूर, परळी, गंगाखेड, तसेच अहमदपूर, इकडे पाहिलं असता परभणी, पूर्णा, वसमत, नांदेड, उदगीर, देगलूर या भागामध्ये 7 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 7 तारखेला रात्री 9च्या टायमात देखील हिंगोली, पुसद या भागामध्ये पाऊस जोरदार राहण्याची शक्यता आहे. आणि परत हा पाऊस 8 तारखेला देखील हा पाऊस बऱ्याच जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार राहणार आहे. जिंतूर, हिंगोली, परभणी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच वाशिम, इकडे पाहिला असता यवतमाळ, वर्धा, विदर्भ साईडला आणि अमरावतीच्या काही भाग. तर शेतकरी मित्र, उमरखेडा, नांदेड, अहमदपूर, उदगीर, देगलूर, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच परळी, माजलगाव या भागामध्ये देखील 8 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पिटी, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पंढरपूर, कुर्डवाडी, तसेच करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, विटा, जत या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 8 तारखेला. सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील 8 तारखेला चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे.
तरी शेतकरी मित्र, परत 9 तारखेला कोल्हापूरचा काही भाग, जत, तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पिटी, लातूर, केज आणि बीडच्या काही भागामध्ये, केज, धारूर या भागामध्येच पावसाचा अंदाज आहे 9 तारखेला देखील. परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये देखील, परभणी चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हिंगोली, उमरखेडा, पुसद या भागामध्ये 9 तारखेला पाऊस आहे. आपण जे सांगतो त्या त्या भागामध्ये फक्त पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस, वातावरण ढगाळ राहील, नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. तसेच शेतकरी मित्र, सोलापूर, लातूर, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच गोंदिया या ठिकाणी देखील सर्वसाधारण जोरदार 10 तारखेला पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 11 तारखेला परत वातावरणात बदल होत आहे आणि फक्त विदर्भ साईडला जास्त पावसाचा चंद्रपूर या ठिकाणी जोर राहण्याची शक्यता आहे. इतर ठिकाणी पाऊस हा 11 तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु काळजी करू नका शेतकरी मित्र, 11 आणि 12 तारखेला देखील पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. 13 तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे. परंतु 14 तारखेला परत वातावरणात बदल होत आहे आणि 14 तारखेला अकलूज, सोलापूर, लातूर, धाराशिव, तसेच इकडे पाहिलं असता बार्शी या ठिकाणी, पंढरपूर या ठिकाणी चांगला जोरदार 14 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 15 तारखेला दिवसभर वातावरण ढगाळ राहणार आहे आणि 6 वाजल्यापासून पूर्ण महाराष्ट्रात सर्वसाधारण पावसाला सुरुवात होणार आहे 6 वाजल्यापासून. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 9 वाजता, 9च्या टायमाला, रात्री 9च्या टायमाला, 15 तारखेला रात्री 9च्या टायमाला बीड, केज, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, चौसाळा, बीड, केज, कळंब, तसेच इकडे पाहिलं असता गेवराई, माजलगाव या भागामध्ये रात्री 9च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सेलू, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि तसेच जालना या भागामध्ये देखील 15 तारखेला रात्री 9च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे आणि 2 वाजेपर्यंत त्याच्या सर्वसाधारण पाऊस राहणार आहे, एकदम नॉर्मल असा. तर हा 15 तारखेला चांगला जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत 16 तारखेला बऱ्याच जिल्ह्यात पावसाचे प्रमाण वाढणार आहे. काळजी करू नका, 16 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तोपर्यंत.
फक्त मोजक्याच जिल्ह्यात हे 7 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि 16 तारखेला संभाजीनगर, नाशिक, मालेगाव तसेच अहिल्यानगर, अहिल्यानगरचे पूर्ण तालुके, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, बीड, लातूर, नांदेड, लोणार, पुसद, अकोला, अमरावती. तसेच कमी आपण सांगितलं जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील तालुक्यामध्ये हा 16 तारखेला पाऊस पडणार आहे 5 वाजल्यापासून. जवळजवळ हा महाराष्ट्रात आणि पूर्ण पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि विदर्भ साईडला पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. फक्त 16 तारखेला जळगाव, नंदुरबार या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. मालेगाव या वरच्या नाशिकच्या वरच्या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे 16 तारखेला. परंतु इतर जिल्ह्यामध्ये 16 तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच 17 तारखेला देखील पावसाचे प्रमाण वाढत आहे. तर शेतकरी मित्र, 17 तारखेला जोरदार असा पाऊस राहणार आहे. 17 तारखेला 3 वाजल्यापासून शेतकरी मित्र, 17 तारखेला जवळजवळ 3, 1, 2 आणि 3, 3 वाजल्यापासून हा जोरदार पाऊस पूर्ण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. जवळजवळ हा पाऊस जळगाव, खंडवा तसेच संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. पुसद, हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस हा 17 तारखेला राहणार आहे. अकोला या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि विदर्भ साईडला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यात देखील पाऊस हा जोरदार राहणार आहे आणि सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये जास्त जोरदार राहणार आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये 17 तारखेला 3 वाजल्यापासून हा पाऊस चांगला 6 वाजेपर्यंत जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस 100% शेतकरी मित्रांनो जोरदार पाऊस राहणार आहे. तर आपण काळजी करू नका, पाऊस हा भरपूर पाऊस आहे. तशी अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.